कोपरगाव शहरातील निवारा परिसरातील काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात संपूर्ण श्रावण महिन्यात विविध धार्मिक विधी महापूजा महाअभिषेक पूजा संपन्न झाली आहे श्रावण मास समाप्तीनिमित्त राज्यपत्सांचा फेडरेशन अध्यक्ष काकासाहेब कोयटे निवारा बहिणी मंडळ अध्यक्षा सुहस्मिताई कोयटे व माजी नगरसेवक जनार्दन कदम यांच्या संकल्पनेतून श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग येथून आणलेली भगवान शंकराची मूर्ती व महादेवची पिंड यांचा महार्थी सोहळा तसेच काशी विश्वेश्वर महादेव मंदिर निवारामधील पिंडीस भातलेपण सोळा शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे यावेळी श्रीक्षेत्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथून आणलेली भगवान शंकराची मूर्ती व महादेवची पिंडीची राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य महंत रमेशगिरीजी महाराज श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थान कुंभारीचे मठाधिपती परमपूज्य श्री श्री एकशे आठ महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज सातवी शारदानंद गिरीजी माता हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज सुरसे यांच्या हस्ते विधिवत महापूजा संपन्न झाली आहे यावेळी समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयटे व समता इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका स्वाती कवटे व माजी नगरसेवक जनार्दन कदम यांनी संत पूजन केले आहे संत पूजनानंतर ज्येष्ठ शिवभक्त महिला यांचा सातवी शारदानंद गिरीजी माता यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे सत्कार सोहळा संपन्न झाल्यानंतर महाआरती संपन्न झाले असून शेवटी भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे यावेळी हर हर महादेवच्या गजराने संपूर्ण परिसर उपस्थित होते कोपरगावच्या अंतर्गत असलेला हा परिसर अर्थात अनेक काही नगर आहेत नगरामध्ये निवारा एक नगर है, एक परिसर है, बसा एक मंदिर, यहाँ तो परिसरा मधे कोटे परिवारा चामन हमारूं याचकारी काशीता ईश्वर अर्थात काशी ईश्वर अर्था काशी, इस्वर। काशी, इस्वर। काशी आणि या विश्वाचा नुसता नेवाऱ्याचा ईश्वर नाही कोपरगावचा नाही नगरचा नाही महाराष्ट्राचा नाही नोहे नोहे या सऱ्या सर्व जगाचा दैवत आहे जगाचे आणि अशा परिवाराच्या माध्यमातून स्थापना झाली आहे का स्थापना झाली आहे आणि त्याच अनुषंगाने अभंगामध्ये म्हटलं आहे एकाच्या कैवार पूर्वी अनेकांची घोडे त्या परिवाराच्या माध्यमातून जरी महादेवाची या ठिकाणी स्थापना झाली असेल अनेकांच्या इच्छा पूर्ण करणारा हा देव आहे हा नुसता देवच नाही हा महादेव आहे आणि या महादेवाची उपासना आराध्य दैवत आणि या निवाऱ्यामध्ये स्थितो यत्र, यत्र, देवा व्यापी सर्व व्यापी महेश्वरा हा महेश्वर सर्व ठिकाणी आहे आणि सर्व ठिकाणी असून निवाऱ्यातही या ठिकाणी त्या महादेवाचा अस्तित्व आहे मनुन या अस्तित्वाची या परिसरातील अनेक काही नगरां नगर आहे सुभाद्रा नगर आहे ओम नगर आहे अने अनेक अनेक नगर आहे त्या नगरातील भाविक भक्त विशेष करून महिला वर्ग आता सगळ्यांनी तो उच्चार केला नमः पार्वती पते आधी कोणाचं नाव घेतलं पार्वतीच आता शारदानंदगिरी महामंडळ त्याही म्हणतात सीता राम सीताराम सीताराम असं म्हणलं ना आधी कोणाचं नाव घेतलं सीता नंतर राम आणि आधी न पार्वती म्हणजे पार्वती हर हर महादेव आधी पार्वतीचं नाव आणि सीतेचा अधिना म्हणजे आपल्या संस्कृतीने हे आरक्षण ही लाडकी बहीण योजना खूप लेट केल्या असं समजायला काय हरकत नाही हे त्या ना आजही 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 महिलांचा सन्मान त्यावेळेपासून संस्कृतीने अगदी जपून ठेवलेला आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एकोणीसशे एक्क्याऐंशी साली या आमच्या निवारा सोसायटीची स्थापना झाली आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी या काळामध्ये जवळपास साडेपाचशे घरं या ठिकाणी बांधली गेली आणि त्या काळामध्ये या परिसरामध्ये धार्मिक वातावरण निर्माण व्हावं अशा आमच्या आईंची मातोश्री काशीबाई दादाप्पा कोयटे यांची इच्छा होती आणि त्यांनी आमच्या वडिलांच्या नावानं स्वर्गीय दादाप्पा खंडाप्पा कोयटेंच्या नावानं हे मंदिर बांधून या परिसराला अर्पण केलं ते मंदिर खूप छोटं पडत होतं त्याच्यामुळे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पुन्हा या मंदिराचा जीर्णोद्धार झाला ते पण कमी पडायला लागलं म्हणून दोन हजार चार साली पुन्हा या मंदिराचं व्याप्ती वाढवली पुन्हा जीर्णोद्धार केला आणि त्याच्यामध्ये आमच्या या परिसराचे भाविक एकनाथजी भट्टड असतील सुरेंद्रजी व्यास असतील शंभा भट्टड असतील या सर्व मंडळींनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि शेजारी मारुती रायाचं सुद्धा मंदिर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे हे महादेव आमच्या सर्व परिसरांच्या भक्तांच्या सेवेला निश्चितपणे पावतील पावतात अतिशय त्याचा साक्षात्कार अनेक वेळा आलेला आहे त्याच्यामुळे सकाळी सगळ्या महिला भक्तांची रांग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागते आणि आज या ठिकाणी काकड आरती आमचे बाबासाहेब कापे जे आहेत बाबासाहेब कापेंच्या नेतृत्वाखाली तुमच्या माऊली आहेत त्यानंतर बरगेसर आहे, आहे यांच्या नेतृत्वाखाली महिनाभर काकड आरतीचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी संपन्न होतो महिनाभर सुरेश महाराज सुद्धा त्यांचं मार्गदर्शन त्याच्यामध्ये असतं अशा प्रकारे धार्मिक वातावरण या मंदिराच्या निमित्ताने या आमच्या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे आणि या परिसराला आज आपले पाय लागल्यामुळे आम्ही सर्व परिसर अतिशय भाग्यवान झालेलो आहोत तिची या ठिकाणी शेड बांधलेली आहे आमचे एक मित्रवर्य कांतेला लहानला जोशी ज्यांनी त्यांच्या नावाने दोन वर्षापूर्वी ही शेड बांधून दिली आणि अतिशय धार्मिक वातावरण या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे ओम नम शिवाय स्वर्गीय दादाप्पा खंडाप्पा कोयटे यांच्या स्मरणार्थ स्वर्गीय काशीबाई दादाप्पा कोयटे यांनी स्थापन केलेल्या या आमच्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये हा उत्सव आज इथे साजरा होताना आपण सगळे बघत आहोत प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आमच्या आजी म्हणजेच काशीबाई यांनी या मंदिराच्या स्थापनेनंतर इथे श्रावण मास श्रावण मासामध्ये प्रत्येक दिवशी अभिषेक करण्याचा एक प्रयोजन केला आणि तेव्हापासनं तर आजपर्यंत आज जरी आजी परंतु आजपर्यंत आम्ही हा उपक्रम चालवत आलेलो आहोत आजीनंतर आज आमच्या आई सौ सुहासिनी कोयटे यासुद्धा हे व्रत अत्यंत आध्यात्मिकरित्या पालन करीत आहेत आणि महिनाभर त्या रोज इथे येऊन इतर महिलांसोबत इथे एकत्र होऊन हा अभिषेक पार पाडत असतात प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये रोज हा अभिषेक होतो आणि आज इथे त्या श्रावण महिन्याच्या कार्यक्रमाची सांगता आपण इथे करीत आहोत आपण मागे बघतच असाल की इथे एक मोठी महादेवाची व शंकराची मूर्ती ही खास महाआरतीसाठी आणण्यात आली आहे आणि त्याचबरोबर संत आणि सज्जन बरेच महान संतांचाही इथे दर्शनाचा लाभ निवार निवाऱ्यातल्या सर्व महिला आणि बंधूंनी घेतलेला आहे एक छोटस वटवृक्ष एक छोटस मंदिर या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बांधण्यात आलं त्यावेळेला कुणाला माहित नव्हतं की त्याचा प्रचार प्रसार एवढा होईल परंतु एक खूप चांगली स्पिरिच्युअल भावना मनात ठेवून या मंदिर न, निवारा परिसरामध्ये मंदिर नाही आहे या भावनेने महादेवाच्या मंदिराची स्थापना इथे करण्यात आली आणि हे छोटस लावलेलं रोपट आज बघता बघता त्यांनी एक विशाल रूप घेतलं आहे आणि एक हात नाही तर भरपूर मदतीचे हात या मंदिरासाठी नेहमी येत असतात आणि भोले बाबांच्या चरणी आपली सेवा अर्पण करीत असतात धन्यवाद आम्ही एक सग दहा आधी फक्त पाच दहा महिला असायच्या आता शंभर दीडशे महिला सवा महिन्यामध्ये महिनाभर महादेवाचा अभिषेक करतो अभिषेक झाल्यानंतर बेल काही काही रुद्राभिषेक म्हणतो ज्याचा बरेच एक तासाचा ता प्रोग्राम आमचा असतो एक तासांमध्ये आम्ही बरेच हे म्हटल्यानंतर शेवटी बेल वर्ष होत बेल वाहतो एक शाट बेल वाहतो ते बेल वाहल्यानंतर झाल्यानंतर मग आम्ही शिवस्ती वेळे म्हणून आरती करतो असा हा रक्त दिन असायचा शेवटच्या दिवशी आम्ही भाताचं लेपन करतो महादेवाला का तर महा, महादेवा शंकराच्या प्रत्येक हातून जर काही चूक झाली असेल तर ते क्षमा माय करता म्हणून दही भाताचं की दही भाताचं लेपन आम्ही करतो आमच्यातून काही चुका झाल्या असतील तर शांततेने तुम्ही सांभाळून घ्या व तुम्ही पण शांत व्हा हातून काही चुका झाल्या असतील म्हणून म्हणून ते शांततेचा स्वरूपामध्ये आम्ही दही भाताचं लेपन करतो व त्यांना दही भात लावल्यानंतर आम्ही ते विसर्जित करून प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटतो आमचा आजचा प्रसाद असतो चुरम्याचा लाडू प्रत्येक महिलांनी आपल्या आपल्या घरून पाच पाच लाडू करून आणायचे असतात त्यामुळे सामुदायिक हा प्रसाद चुरम्याचा लाडूचा महिनाभर पूजा केल्याचा करत असतो व हा म्हणून आम्ही सगळ्यांना प्रत्येकाच्या घरी वाटत असतो नंतर पिंड विसर्जन करून महिन्याची समाप्ती होतो असं माझ्या लोकांमध्ये असं आलं की आपण एक रोप लावलं सासूबाईंनी आमच्या बाईंनी आमच्या एक रोप लावलं होतं त्या काळामधल्या ज्या महिला उपस्थित आता आहेत सध्या त्यातली मी पण आहे पण जशा सुरुवात केली त्यापासून पिटके आमच्या यांनी एक असई असा अभिषेक करण्याचा सुरुवात कर केली ते होती त्याच्यासाठी ह्या सगळ्या ज्या आडजणींचे मी सत्कार जे केले तर हे त्यांच्याबरोबर सहकार्य होते त्यांच्या त्यांचं सहकार्य त्यांच्याबरोबर होतं आणि अजूनही ते आम्हाला चांगलं सहकार्य करतात त्या चुकलं तरी सांगतात हे वृक्षरोप कुठे लावलेले रोप हे मोठ्या प्रमाणात त्यांच्या मय हिपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत ते आम्हाला चांगला मानत त्यांचा सत्कार आपण केलेले आहे